हां.
नमस्कार, मी शारदा लेनगुरे, च- चंद्रपूर जिल्ह्याची सी I T यूची पदाधिकारी आहे. आज आम्ही इथे सगळे आझाद मैदानावर, आझाद मैदान मुंबई इथे सगळ्या अंगणवाडी महिला इथे जमलेल्या आहेत. याचं कारण हे की आम्ही डिसेंबर आणि जानेवारीमध्ये बावन्न दिवसाचा जो संप केला, त्यामध्ये बावन्न दिवसाचा संप करून सुद्धा या ज्या सरकारने आमची बिलकुल कुठेही दखल घेतली नाही आणि फक्त एक आश्वासन दिलं आणि आश्वासनामुळे आंदोलन जे आहे ते मागे करण्यात आलं. पण आंदोलन मागे घेऊन आज आठ नऊ महिन्याचा कार्यकाल होत आहे, पण या या दगडाच्या सरकारला बिलकुल पाझर फुटलेला नाही आणि म्हणून आम्हाला दुसऱ्यांदा एवढं मोठं आंदोलन जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जे आंदोलन केलं आम्ही, त्याची कुठेही दखल घेतली नाही. म्हणून आम्ही आता राज्याच्या ठिकाणी मुंबईसारख्या ठिकाणी या आझाद मैदानावरती जेलभरो आंदोलन हे आता पुकारलेलं आहे आणि यामध्ये संपूर्ण जिल्ह्याच्या विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोलीसारख्या, गडचिरोलीमध्ये सिरोंचा, भामरागडसारख्या ठिकाणून महिला या ठिकाणी आलेल्या आहे. गोंदिया, भंडारा, बुलढाणा, नाशिक इथून, नागपूर इथून या जिल्ह्यातून सुद्धा महिला भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेल्या आहे आणि आझाद मैदान हे पूर्ण पॅक केलेलं आहे. या सरकारला अजून पाझर फुटलेला नाही, म्हणून आम्ही आज जो संप आहे, संप नाही म्हणता येणार, बेमुदत उपोषण जे आहे ते उपोषण तेवीस तारखेपासून ठरवलेलं होतं आणि दोन दिवस उपोषण करून आज तिसरा दिवस आहे.
हॅलो, सर्वप्रथम सगळ्यांना लाल सलाम. एवढ्याच आवाजाने म्हणा, कारण आज आपल्याला आपला कोणता मोर्चा आहे?
तर आज आम्ही या ठिकाणी जेलभरो करत आहे.
आक्रोश. आपला आक्रोश टाकून आपल्याला आपल्या मागण्या आपल्या पदरात घ्यायच्या आहे.
या ठिकाणी जेल भरो करता करत असताना जर समजा आज या सरकारने आमची दखल जर घेतली नाही, आमचा काय प्रश्न आहे, साधे साधे प्रश्न आहे आमचे, साध्या मागण्या आहे आणि यांनी लेखीमध्ये म्हटलेलं आहे की आम्ही तुम्हाला भरीव मानधन वाढ वाढवून देऊ, आम्ही तुम्हाला मासिक पेन्शन लागू करू आणि आम्ही तुम्हाला ग्रॅज्युटी लागू करू.
महिलांनो, किती वर्षापासून आपण मागण्या मागत आहे? काय पडलं आपल्या पदरात? लाडकी योजना, पोषण अभियान, घरा एंट्री लाडकी योजना करा. काय फायदा आहे? काय आपल्या मागे वैताग लावलाय सरकारने?
आणि हे त्यांनी लेखी देऊन सुद्धा त्या लेखी आश्वासनावर यांनी अंमलबजावणी केली नाही.
या सरकारला दाखवून देऊ आता आपल्या सोबत आपली संघटना आहे आणि आपली ताकद आहे.
आणि आजही जर यांनी काही जर समजा निर्णय घेतला नाही तर यापेक्षा आम्ही आंदोलन चिघळवल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही या ठिकाणी या सरकारला आव्हान करतोय.
महिलांनो, जी आर घेतल्याशिवाय इथून हटायचं नाही. आपल्याला जेलभरो आंदोलन करायचं.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.